नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार आहे आणि रेशू स्कूलला गेले, तिचे पप्पा जॉबला गेलेत. आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि सकाळचं हे रुटीन आहे आवरायचं. स्वयंपाक पूर्ण माझा झालेला आहे. बाकी घरातली खूप सारी अजून कामं करायची आहेत, तर बघू आता काय काय करता येईल. आता दिवाळी येते, अगदी काही दिवसावर दिवाळी आली, तर थोडीफार साफसफाई पण करायची म्हणते, पण पूर्ण मी डीप क्लिनिंग नाही करणार आहे. मी फक्त थोडंसं हलकंसं ओझरतं क्लिनिंग करणार आहे. म्हणजे किचन तर मी हे क्लिनिंग करणार आहे पूर्ण, आणि त्याच्यानंतर ते जे डबे आहेत ते पण पूर्ण क्लीन करून मी ते स्वच्छ घासून वगैरे, आता राशन भरायचंच आहे घरामध्ये, दिवाळीनिमित्त काही फराळाचं भरायचं आहे, तर एकत्रच भरू म्हणून मी ह्या महिन्याचं राशन पण भरलं नव्हतं. सो ते डबे वगैरे क्लीन करून घेते मी आणि मग त्याच्यानंतर एकत्रच राशन भरलं जाणार आहे. आणि डीमार्ट सॉरी मी काही डबे त्याच्यामधले खराब झालेले म्हणून लास्ट टाईम काढून टाकले होते, तर ते डबेसुद्धा मी आता दुसरे घेऊन आलेले आहे त्याच्यासाठी, कारण खूप त्या भरण्या मी काढून टाकल्या, त्याच्यानंतर खूप सारे प्रॉब्लेम व्हायला लागले सामान ठेवायला. मग मी अशा मोठ्या डब्यांमध्ये वगैरे इकडच्या ठेवून देत होती, त्यामुळे काहीच सापडत नव्हतं. तर मी काही बरण्या वगैरे घेऊन आले, तुम्हाला मी दाखव. तर या आहेत त्या बरण्या मी घेऊन आले. आता हे स्वच्छ मला क्लीन करून त्याच्यानंतर याच्यात भरायचं आहे जे काही सामान असेल ते. तर ह्या बऱ्या पडतात, त्याच्यामधून काही सामान असलेलं पटकन दिसतं म्हणून मी ह्या घेतलेल्या आहेत. तसं पण प्लास्टिक यूज करायचं नको वाटतं, पण सध्या ह्याच कम्फर्टेबल आहेत घरात म्हणून मी ह्याच घेतल्या आहेत. तर सहा बरण्या मी घेऊन आलेली आहे. आणि इथल्या बरण्या ना, इथे बरण्या जवळजवळ मी तीन ते चार बरण्या काढून टाकल्या, तर ह्यासुद्धा. आणि हे बघा राशन मी आता काही भरलेलं नाही, तर ह्या सगळं क्लीन करते. आता बारा वाजलेत आणि हे दीडला जेवा दरम्यामध्ये जेवायला येतात, तर तोपर्यंत माझं किचन क्लीन होऊन जाईल. आता पटकन हे मी सगळं आवरून घेते आणि क्ली किचन क्लिनिंगला सुरुवात करते. आज जर क्ले क्लिनिंगचं पूर्ण झालं तर त्याच्यानंतर उद्यापासून थोडं थोडं फराळाचं काहीतरी तयारी करता येईल. म्हणजे सामान तर अजून भरलेलं नाही आहे, पण तयारी करता येईल. सो त्यासाठी तर चला तुमच्यासोबत पण थोडक्यात मी शेअर करेन, डीपमध्ये नाही शेअर करणार, कारण ह्याच्या अगोदर बऱ्याच वेळा मी माझं क्लिनिंगचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो आता नाही करणार, थोडंसं क्लिप शूट मी क करेन इथे आणि ते तुमच्यासोबत शेअर करायचा नक्की प्रयत्न करेन. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका, कारण तुमचं जे काही मत असतं त्याच्याने खूप मोटिवेट होतात यूट्यूबर. जसं की खूप वेळा तुम्ही बघितलं आहे, तर जे काही असेल तुमचं मत ते चांगल्या भाषेमध्ये चांगल्या शब्दामध्ये तुम्ही नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता आणि माझे व्हिडिओ तुम्ही इतरांना सजेस्ट करू शकता. सो चला आता हे मी पटकन करून घेते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. भांडी घासून घेऊन नंतरच क्लिनिंगला सुरुवात करायची म्हणून मी पहिला भांडी घासायला घेतलं आणि मग त्याच्यानंतर क्लिनिंगला सुरुवात केली. तर मी आता भांडी घासत होती आणि माझ्या हातून कप कपाचा दांडा तुटला आणि ते लागलं बरंच हाताला माझ्या. तर हे बघ रक्त भरपूर येतंय. तर मी त्याला हळद लावून घेते पहिला. तर मी त्याला आता हळद लावून घेतलेली आहे आणि कमी बोलते थोड्या वेळामध्ये, एक दोन मिनटं थांबते मी कामं करायचं, कारण लगेच परत त्रास होईल, म्हणजे परत ते हळद धुवून जाईल भांडी घासायला घेतली की. तोपर्यंत मी झाडांना पाणी घालते, कारण भरपूर ऊन झालं आहे आता आणि झाडांना पाणी घालायला टाईमच भेटला नाही सकाळपासून. सो मी आता झाडांना पाणी घालून येते तोपर्यंत. तर चला.
सकाळच्या रुटीनमध्ये घाईमध्ये हे काही कामं राहून जातात, जसं की आज हे राहिलं होतं. रोज सकाळी मी सगळं झाडून वगैरे पाणी घालते झाडांना, पण आज काही कारणांमुळे राहिलेलं, सो मी ते आत्ता पाणी घालते आणि खूप ऊन झाले आता.
झाडांना पाणी वगैरे घातलं दुपारी, हे तोपर्यंत घरी आले जेवायला, जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतरच क्लिनिंगला सुरुवात केली मी. खूप सारी किचनवर खूप सारं म्हणजे टाईल्सवर उडतं ते स्वयंपाकाचं फोडणीचं वगैरे, तर ते क्लिनिंग करायला खूप थोडंसं भारी पडलं ह्या वेळेला. त्याच्यानंतर मी थोडंसंच इथं शूट केलं, जास्त काही शूट केलं नाही आणि होता होईल तेवढ्या गोष्टी मी आत्ता क्लिनिंगच्या कंप्लीट करून घेतल्या. त्याच्यानंतर हे बाहेर कपडे आणि ब्लँकेट धुवून टाकलं होतं, तर तेही मला घडी करून ठेवायचं होतं काढून. तर अशा पद्धतीने किचन क्लीन झालेलं आहे आणि इतकं छान वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं ना. किचन क्लीन झालं की खूप भारी वाटतं. भांडी तेव्हाच्या तेव्हा घासून घेतली. आता हे मला फेकून द्यायचं आहे, कारण याच्यानं मी बेसिन क्लीन केलं आहे त्या खात्याने, त्याच्यामुळे ते आता मी यूज करणार नाही आहे परत. तर खूप मस्त वाटतंय.
आता सव्वा सात वाजलेत आणि माझं जस्ट आवरलं सगळं, सगळीकडचं क्लिनिंग झालेलं आहे, खूप भारी वाटतंय. फक्त मला विंडो क्लीन करायचे आहे, ते स्प्रे मारून, ते मला आज जमलं नाही कारण खूप वेळ झाला ही सगळी साफसफाई करता. ग्रेशू आली त्या तिचं आवरणं सगळं ह्या गोष्टींमध्ये थोडा वेळ गेला माझा, थोडा टी ब्रेक झाला तिथं थोडा वेळ गेला. आणि हे आणि कपाट आणि इकडचं हे कपाट आवरून झालेलं आहे माझं. फक्त त्या ज्या बरण्या मी ठेवल्या होत्या त्या माझ्या घासायच्या राहून गेल्यात. तर बघू आज सगळा स्वयंपाक आवरल्यानंतर जर टाईम असेल किंवा आणि मूड असेल मेन म्हणजे, कारण आज खूप एनर्जी लो झाल्यासारखी वाटते, कारण खूप बॅक टू बॅक कामं झाली, त्याच्यामुळे जर वाटलं तर मी ते घासून घेईन किंवा मग उद्यावर ते. आणि ह्या काचा, कपाटाच्या काचा वगैरे त्या क्लीन करायच्या आहेत, बस एवढंच आहे. ते काय उद्या सकाळी क्लिनिंगच्या टायमाला होऊन जाईल, रेग्युलर जी क्लिनिंग असेल तेव्हा होऊन जाईल, तर त्याचा काही एवढा इश्यू नाही आहे. तर चला आत्ता मी बनवणार आहे स्वयंपाकाला. आता मला खूप कंटाळा आला आहे, सो विचार करते की मी सोयाबीनची बिर्याणी बनवायचा विचार करते. तर त्यासाठी मी इथे हे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर हे एक आता अर्धा ते पाऊण तास ठेवून देते, अजून बराच वेळ आहे जेवणाला. आठ पावणे आठला करायला घेतलं की सव्वा आठपर्यंत होऊन जाईल ह्या गोष्टी सगळ्या. बाकीची सगळी तयारी करून घेते. ग्रेशूचा अभ्यास घ्यायचा आहे अजून, तर मग हे पटकन गरम गरम खाता येईल. सो एवढंच मी आत्ता बनवणार आहे, कारण खूप आता असं भाजी, चपाती, भात, आमटी सगळं बनवायला नको वाटते. दुपारी बनवलेलं जेवण थोडंफार आहे, चपाती पण आहेत आणि भाजी आमटी पण, सॉरी भात आणि आमटी पण आहे थोडीशी, आणि हे पण असेल. तर ठीक आहे, चला जी दुपारची डाळ उरली मी त्याला तडका मारणार आहे, त्याच्यामुळे ते चपातीबरोबर खायला छान लागेल. ते मी ग्रेशूच्या पप्पांसाठी करणार आहे. मला तर आता चपाती खायची अजिबात इच्छा नाही आहे, मला चपाती फारशी आवडत नाही, सो त्यासाठी म्हटलं आज मी थोडासा भातच खाईन. चला हे पहिला आवरून घेते, ग्रेशूचा अभ्यास घेते आणि छोटासाच व्हिडिओ होता पण क्लिनिंग एकदाचं झालं. आता उद्यापासून म्हणजे उद्या तरी ॲटलिस्ट लिस्ट काढून सामान आणून घेते सगळं यांच्याकडून, किंवा मी जाईन बघू जमलं तर.
सगळं पूर्ण सामान घेऊन येते. दिवाळीला जे काही लागणार आहे ते घरातलं राशन, बाकीचं अजून दिवे वगैरे काही खरेदी केलेले नाही आहेत. दिवाळीची शॉपिंग पण झालेली नाही आहे अजून. सो बघू कसं काय काय पॉसिबल होते, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच राहील. आणि उद्या लिस्ट काढून आणली की मग फराळाचा एक एक पदार्थ बनवायला चालू करते. खूप कमी क्वांटिटीमध्ये बनवणार आहे आणि कारण आत्ता जस्ट कुठं खोकला बरा झाला आणि परत तेल तेलकट सगळं म्हणजे तळणीचे पदार्थ करताना परत खोकला नको लागायला ऐन दिवाळीमध्ये. सो त्यासाठी खूप कमी प्रमाणात करणार आहे. तर तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. चला अजून काय काय बनवायचं मी ठरवलेलं नाही आहे. तर जसं जसं मी एक एक पदार्थ बनवत जाईन तसं तसं मी तुम्हाला अपडेट देत जाईन. तर ठीक आहे, चला आता आवरून घेते पटकन, ग्रेशूचा अभ्यास घेते आणि मग बाकी जमल्यास नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.